Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो 2020 साली झालेल्या chess टूर स्किलिंग ओपन स्पर्धेच्या अंतिम सामन्यामधील पहिला गेम आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Wesley So आणि काळ्या बाजूला Magnus Carlsen. तर आपल्याला माहीत आहे की कार्लसन हा क्लासिकल, रॅपिड आणि ब्लिट्स सेक्शन्समधला वर्ल्ड चॅम्पियन आहे, तर Wesley So हा chess 960 प्रकारामधला वर्ल्ड चॅम्पियन आहे. तर थोडक्यात हा अंतिम सामना म्हणजे वर्ल्ड चॅम्पियन्समधला अंतिम सामना होता आणि या सामन्यामध्ये काय झालं ते आपण बघूया. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली E4, उत्तर आले C6, Caro-Kann defence, D4, D5, ज्यानंतर प्यादा एक्सचेंज न करता E5. तर हे कारोकान डिफेन्सचं ॲडव्हान्स व्हेरिएशन आहे, कारण इथे प्यादा एक्सचेंज झालेलं नाही तर प्यादा ॲडव्हान्स म्हणजे पुढे गेलेला आहे. पुढची चालू होती bishop F5, knight D2, E6, knight B3, knight D7, knight F3, H6, bishop E2, A5, A4, bishop B4 check, C3, bishop F8, castle by white, knight E7. तर थोडक्यात परिस्थिती पाहिली तर आता दोन्ही खेळाडूंनी आपले मोहरे डेव्हलप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. फार वेगळी अशी आक्रमक अशी कुठलीही चाल नाही. पांढऱ्या खेळाडूने कॅसलिंग पूर्ण केलेलं आहे. तर कार्लसनला जे आहे ते तुम्ही जर पाहिलं तर काळा वजीर आणि उंट डेव्हलप करायला थोडा वेळ लागतोय, पण त्याच्या राजाला काहीही धोका नाही, सेंटर ऑफ the बोर्डमध्ये असला तरी सॉलिड पोझिशनमध्ये आहे. पुढची चाल होती H3, bishop H7, bishop D2, queen B6, म्हणजे वजीर डेव्हलप केलेला आहे, knight E1, bishop F5, sorry knight F5, bishop D3. Bishop D3 ही चाल खेळून तुम्ही पाहिलं तर F5 घरावरच्या काळ्या घोड्यावरती अटॅक आहे. घोडा जर बाजूला घेतला तर bishop एक्सचेंज होऊ शकतो. या परिस्थितीत पुढची चाल होती bishop E7, queen C2. Queen C2 ही चाल खेळून तुम्ही जर पाहिलं तर पांढऱ्या घोड्यालाही सपोर्ट कायम ठेवलेला आहे आणि त्याचप्रमाणे आता पांढरा उंट जो D3 घरावर आहे त्याला देखील सपोर्ट दिलेला आहे. पुढची चाल होती bishop G6, C4, D takes C4, queen takes C4 आणि या परिस्थितीमध्ये मॅग्नस कार्लसनची चाल होती knight टेक्स D4. तर knight टेक्स D4 ही एक अतिशय टॅक्टिकल शॉट ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये तसा प्रकार आहे, जिथे कार्लसन तुम्ही पाहिलं तर आपला एक घोडा जो आहे तो प्यादासाठी एक्सचेंज करतोय. तर आता अशी परिस्थिती आहे की पांढरा खेळाडू एक तर घोड्याने घोडा मारू शकतो, वजिराने घोडा मारू शकतो किंवा वजीर बाजूला हटवू शकतो.
तर काय परिणाम होऊ शकला असता? समजा या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूने आपल्या घोड्याने काळा घोडा मारला असता, तर त्या परिस्थितीमध्ये कार्लसनने कदाचित आपल्या घोड्याने दुसरं प्यादा मारलं असतं, ज्यानंतर उंट आणि वजीर दोन्हीवरती अटॅक आहे. आता वजीर जर काळ्या घरावर घेतला तर कार्लसन जो आहे तो उंटाने वजीरावर अटॅक करू शकतो. वजीरही काळ्या घरावर यासाठीच घेतला की वजीर जर मागे घेतला असता तर वजीराने पांढरा घोडा मारला असता, तर ते होऊ नये म्हणून काळ्या घरावर पांढरा वजीर घेतला. तर कार्लसनकडे bishop चा ऑप्शन होता, ज्यानंतर आता वजीराला कंपल्सरी पुढे पुन्हा मागे यावं लागलं असतं, ज्यानंतर कदाचित आपल्याला knight टेक्स D3 ही चाल बघायला मिळाली असती, जिथे आता पांढऱ्या घोड्यावर अटॅक आहे आणि उंटाकडून वजिरावरती डिस्कवर्ड चेक बसू शकतो, म्हणून knight टेक्स D3 ही चाल पांढऱ्या खेळाडूला खेळावी लागेल, ज्यानंतर कदाचित काळा खेळाडू queen टेक्स D4 ही चाल खेळेल आणि आता पांढऱ्या घोड्यावरती डबल अटॅक आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर दुसरा कुठलाही मोहरा किंवा प्यादा त्याला सपोर्ट देऊ शकत नाही. म्हणजे या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूला आपला एक मोहरा गमवावा लागला असता. एक रॅन्डम चाल म्हणून दाखवतो. समजा rook D1 वर घेतला तर काळा खेळाडू अगदी मटेरियल एक्सचेंज म्हणून तुम्ही जर पाहिलं तर अशा प्रकारे अगदी queen देखील एक्सचेंज करू शकतो. हे अशी परिस्थिती बोर्डवरती आपल्याला बघायला मिळू शकते, जिथे तुम्ही जर पाहिलं तर अगदी उंटाने उंटा जरी मारला तरीही हे पुन्हा एकदा असं काहीतरी व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळू शकेल, जिथे हे एवढे सगळे एक्सचेंजेस होऊ शकतात, पण काळ्या खेळाडूकडे जास्त प्यादी आहेत तर एंडगेममध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. तर हे एक व्हेरिएशन म्हणून दाखवलं, पण ही एकंदरीत परिस्थिती काळ्या खेळाडूसाठीच फेवरेबल आहे. किंवा तुम्ही बघा knight टेक्स D4 या चालीनंतर जर या अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर वजीर नुसता मागे घेतला तर मी मग अशी दाखवलं तसं की आता या परिस्थितीमध्ये बरेच एक्सचेंजेस होऊ शकतात. कदाचित आपल्याला पहिल्यांदा हेच बघायला मिळेल की काळा खेळाडू वजिराने पांढरा घोडा मारेल, ज्यानंतर तुम्ही कुठलंही मटेरियल जरी एक्सचेंज केलं तरी गेम हा इक्वल राहील, म्हणजेच घोडा न मारूनही काही फायदा होणार नाही. म्हणून हे सगळं लक्षात घेऊनच knight टेक्स D4 यानंतर पांढऱ्या खेळाडूने परफेक्ट चाल शोधून काढली queen टेक्स D4. आताची व्हेरिएशन थोडी वेगळी होतील. ज्या परिस्थितीमध्ये कार्लसनची पुढची चाल होती queen टेक्स B3, Bishop takes G6, F takes G6, queen E4. Queen E4 चाल खेळून G6 प्यादावर अटॅक आहे, पण कार्लसनची चाल होती कॅसलिंग, त्याने G6 प्यादाची फिकीर केली नाही. ज्यानंतर Wesley सोने खेळलेली चाल होती bishop टेक्स H6 आणि ही चाल अगदी सिंपल आहे, एक प्यादा मिळवलं. त्याचप्रमाणे तुम्ही जर बघितलं तर समजा या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूने प्यादाने उंट मारला तर कार्लसन जो आहे तो queen takes G1 check, sorry queen takes G6 check देऊ शकतो. ज्यानंतर king H8, queen takes H6 check, king G8, queen G6 check, king H8. तर लगेचच चेकमेट नाहीये, पण तुम्ही बघाल की काळा खेळाडू जो आहे त्याचा राजा पूर्णपणे एक्सपोज झालेला आहे. पुढे पांढरा खेळाडू जो आहे तो आपला घोडा पुन्हा एकदा F3 घरावर घेऊ शकतो, F3 घरावरून पुन्हा एकदा G5 घरावर घेऊ शकतो, जिथं मटेरियल एक्सचेंज होऊ शकतं. हत्ती जे आहेत ते C किंवा D किंवा E कॉलममध्ये जाऊन त्यानंतर पुढे जाऊन पुन्हा एकदा H किंवा G कॉलममध्ये जाऊ शकतात. एकंदरीतच या परिस्थितीमध्ये राजा एक्सपोज झाल्यामुळे ही परिस्थिती पांढऱ्या खेळाडूसाठी डेफिनेटली फेवरेट आहे. तर हे होऊ नये म्हणूनच bishop टेक्स H6 या चालीनंतर मॅग्नस कार्लसनची चाल होती rook F5. त्याने पहिल्यांदा वजीराचा G6 प्यादावरचा अटॅक थांबवलेला आहे. पुढची चाल होती bishop E3, bishop मागे घेतला, queen D5, queen एक्सचेंजची ऑफर दिलेली आहे, queen takes D5, E takes D5, F4, F4 चाल खेळून आता तुम्ही पाहिजे तर E5 प्यादाला सपोर्ट ऍड केलेला आहे. आणि आता अशी परिस्थिती आहे की पांढऱ्या खेळाडूचं ई कॉलमवरचं प्याद आहे पास pawn मध्ये कन्व्हर्ट झालंय, तर काळ्या खेळाडूची C आणि D ही दोन प्यादी पास pawn मध्ये कन्व्हर्ट झाली आहेत. पुढची चाल होती G5, लगेचच pawn स्ट्रक्चर ब्रेक करण्याचा प्रयत्न आहे. E6, E6 चाल खेळून तुम्ही पाहिलं तर काळ्या घोड्यावरती अटॅक आहे, म्हणून knight C5, ज्यानंतर Wesley सोची चाल होती G4, G4 ही चाल खेळून त्याने काळ्या हत्तीवरती अटॅक केला. आता हत्तीसाठी सेफ जागा ही केवळ F8 हा स्क्वेअर आहे, पण समोर खेळणारा मॅग्नस कार्लसन आहे, त्याने परफेक्ट या पोझिशनचा फायदा उचलला आणि खेळलेली चाल होती G takes F4. आणि ही एक अतिशय ब्रिलियंट चाल आहे. तुम्ही जर बघितलं तर तो एक्सचेंज सॅक्रिफाईस करायला तयार झाला, जिथे तो हत्ती देऊन समोरच्याचा उलट मारू शकतो. Wesley सोने ते ऍक्सेप्ट केलं, जी टेक्स F5, ज्यानंतर F takes E3. आणि आता जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर Wesley सोकडे म्हणजे पांढऱ्या खेळाडूकडे ई आणि एफ कॉलमवरची प्यादी पास pawn मध्ये कन्व्हर्ट झाली आहेत, तर कार्लसनकडे सी, डी आणि ई कॉलमवरची प्यादी पास pawn मध्ये कन्व्हर्ट झाली आहेत. पुढची चाल होती Rook F4, bishop F6. कार्लसनने आता पुढच्या गोष्टीचा अंदाज घेतलेला आहे. Knight E2, knight E2 ही चाल खेळून पांढऱ्या खेळाडूने पहिल्यांदा E3 प्याद्यावर अटॅक केला, म्हणून E2 ही चाल कार्लसनने खेळली. ज्यानंतर rook F2, पण rook F2 नंतर कार्लसनची ब्रिलियंट मूव्ह होती D4 आणि ही एक ॲब्सोल्युटली ब्रिलियंट मूव्ह आहे. हे मी का म्हणतो हे मी तुम्हाला आता सांगतो. तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर D4 या मूव्ह नंतर पांढऱ्या खेळाडूला खूप प्रॉब्लेम फेस करावा लागू शकतो. त्याचे कारण, समजा या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूने कुठलीही रॅन्डम चाल खेळायचा प्रयत्न केला, एक रॅन्डम चाल म्हणून बघू आपण. समजा knight जो आहे तो लेट से A3 या घरावर घेतला, तर knight A3 घरावर घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मॅग्नस कार्लसन या पोझिशनमध्ये शांतपणे D3 ही चाल खेळू शकतो. आणि आता असं होईल की ही दोन्ही प्यादी कनेक्टेड पासपॉन असल्यामुळे ही दोन्ही प्यादी पुढे येण्यापासून रोखणं जवळजवळ अशक्य आहे. रोखायचं असेल तर हत्तीचं सॅक्रिफाईस करावं लागेल. म्हणजे कसं की समजा या परिस्थितीमध्ये rook E1 ही चाल येऊ शकते, पण ज्यानंतर D2 ही चाल येईल. आता अगदी हत्तीने प्यादा जरी मारलं तरीही चेक, आणि हे अशी पोझिशन क्रिएट होईल जिथे आता डेफिनेटली काळा खेळाडू जास्त फेवरेट आहे, त्याच्याकडे प्यादीही जास्त आहेत, मोहरेही जास्त आहेत. तर हे असं होऊ शकतं. किंवा तुम्ही अजूनही काही व्हेरिएशन कॅल्क्युलेट करून बघू, तर D2 चालीनंतर प्यादाने प्यादा मारलं, सॉरी हत्तीने प्यादा मारलं तरी वजीर बोर्डवर क्रिएट होईल. तुम्ही बघितलं राजाला चेक आहे, राजा बाजूला जाऊ शकतो, पण आता पुन्हा एकदा एक्स्ट्रा मोहरा आलेला आहे, काळा खेळाडू त्याला हवं ते खेळू शकतो. तर एकंदरीत तुमच्या लक्षात येईल की पास pawn आल्यानंतर किती प्रॉब्लेम झाला असता आणि त्यामुळेच D4 ही किती महत्वाची चाल आहे. तर Wesley सोने देखील हे सर्व ओळखलं, त्याने rook टेक्स E2 ही चाल खेळली. त्याने आधीच एक प्यादा मारलं, त्याला माहित होतं की पुढची चाल D3 असेल जिथे घोडा आणि हत्तीला एकाच वेळी ट्रॅप बसू शकतो, पण त्याने ते ऍक्सेप्ट केलं, कारण मी मगाशी दाखवलं ते वजीर किंवा हत्ती मारलं जायचं व्हेरिएशन जे होतं ते या परिस्थितीपेक्षा अजून खराब असलं असतं. सो Wesley सोने ही कॅल्क्युलेटेड रिस्क घेतलेली आहे. ज्यानंतर rook D2, D takes E2, rook takes E2. आता काळ्या खेळाडूकडे 3 मोहरे आहेत, पांढऱ्या खेळाडूकडे 2 मोहरे आहेत, पण ते दोन्ही हत्ती आहेत, तर काळ्या खेळाडूकडे हत्ती, घोडा आणि उंट आहेत. पुढची चाल होती rook D2, rook E1, knight takes A4, rook A1.
Knight takes B2. आता हे B2 घरावरचा knight मारला जाऊ शकत नाही कारण उंटाचा सपोर्ट आहे. Rook takes A5, knight D3, king H2, knight B4, पांढऱ्या हत्तीवर अटॅक आहे. Rook C1, knight D5, rook A7, rook B8. Rook B8 चाल खेळून B7 प्यादाला सपोर्ट ऍड केलेला आहे. King G3, knight E7. आता knight E7 ही चाल खेळून तुम्ही पाहिलं तर F5 प्यादावरती अटॅक आहे. किंग G4, B5. आणि आता कार्लसन जो आहे तो आपली पास्ट pawn पुढे ढकलायला सुरुवात करतोय. तुम्ही पाहिलं तर काळ्या खेळाडूकडे जी पास्ट pawn आहेत त्याच्या आधेमध्ये फक्त हत्ती आहे, तर पांढऱ्या खेळाडूकडे प्यादी आहेत पण ती पुढेच जाऊ शकत नाहीत, because घोडा, उंट आणि प्याद हे जे एकमेकांच्या सपोर्टमध्ये आहेत ते ब्रेक करणं जवळजवळ अशक्य आहे. तर ही परिस्थिती पूर्णपणे काळ्या खेळाडूच्या फेवरमधली आहे. पुढची चाल होती rook D1, B4. कार्लसनने rook D1 चालीची जराही फिकीर केली नाही, B4 चाल खेळली. Rook A2 D7, B3. Carlsen शांतपणे प्यादा पुढे ढकलतोय. Rook D8 check, rook takes D8, rook takes D8 check, king H7, rook B8. Wesley So compulsory प्यादा रोखण्याचा प्रयत्न करतोय, पण B2 ही चाल खेळली. आता B2 प्यादाला उंटाचा सपोर्ट आहे आणि मी मगाशी दाखवलं तसं की पांढरी प्यादी पुढेच जाऊ शकत नाहीयेत, म्हणून किंग F4, ज्यानंतर knight D5 check, king E4, sorry knight D5 check. आणि ही चाल खेळल्यानंतर पांढऱ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. त्याचे कारण पुढची जर व्हेरिएशन तुम्ही बघितली तर जवळजवळ प्रत्येक व्हेरिएशन हे कंपल्सरी, सॉरी कंपल्सरी म्हणजे प्रत्येक व्हेरिएशन हे काळ्या खेळाडूच्या फेवरमधला आहे. कारण समजा या परिस्थितीमध्ये किंग E4 ही चाल खेळली तर कार्लसन जो आहे तो knight C3 check देऊ शकतो. आता राजा अगदी पांढऱ्या घरात जरी आला तरीही वजीर येईल, राजाला चेक बसेल. आता राजा घोड्याला मारू शकत नाही कारण bishop चा सपोर्ट आहे, सो कंपल्सरी हत्तीला वजीर मारावा लागेल. ज्यानंतर हे असं व्हेरिएशन बघायला मिळेल जिथे कार्लसनकडे अजूनही दोन प्यादी आहेत, पांढऱ्या खेळाडूकडे तीन प्यादी आहेत, पण ती पुढे जाऊ शकत नाहीयेत. त्यामुळे ही परिस्थिती काळ्या खेळाडूच्या फेवरमधली विनिंग पोझिशन आहे. किंवा अजूनही बघा knight D4 check, यानंतर राजा जो आहे तो कदाचित F3 घरावर जाऊ शकतो, पण हा पूर्ण डाव लांबवण्याचा प्रकार आहे. कारण या अशा परिस्थितीमध्ये पांढरा खेळाडू जो आहे तो F3 जरी खेळला तरीही कार्लसन जो आहे तो देखील एकतर आपला राजा पुढे आणू शकतो किंवा गरज पडली तर उंटाच्या चाली चालू शकतो किंवा अजूनही काही व्हेरिएशन्स आहेत जी आपल्याला कदाचित बघायला मिळू शकतील, जिथे तुम्ही जर पाहिलं तर पांढरी प्यादी मारली जाणं सहज शक्य आहे. एक रॅन्डम चाल म्हणून दाखवतो, किंग H6. आता कंपल्सरी पुन्हा एकदा राजाला पांढऱ्या घरात जावं लागेल, पण पुन्हा एकदा राजाला चेक बसू शकतो. तर हे असं काहीतरी व्हेरिएशन तुम्हाला बघायला मिळेल. भरपूर अर्थात गेम वाढवता येईल, भरपूर चाली चालता येतील. ग्रँडमास्टर लेवलला तर प्रॉबेबली अजून 15-20 चाली हा गेम चालेल. पण एकंदरीत ही परिस्थिती बघितलं तुमच्या लक्षात येईल की ही परिस्थिती काळ्या खेळाडूच्या फेवरमधली आहे, कारण त्याची प्यादी पुढे आलेली आहे किंवा किंग जी बघायला मिळू शकतं. सॉरी, जरा आता लास्ट एक व्हेरिएशन दाखवताना ते सगळ्या व्हेरिएशनच्या नादात गडबड झाली, पण knight D5 check या परिस्थितीमध्ये तुम्ही जर बघितलं तर ही पूर्णपणे परिस्थिती काळ्या खेळाडूच्या फेवरमधली आहे आणि म्हणूनच पांढऱ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि कार्लसनने पहिला गेम जिंकलेला आहे. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी अजूनही चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.